पुढची बातमी, बिहार विधानसभा निवडणुकीची घोषणा झाली आहे. या निवडणुकीसाठी एनडीएचं जागा वाटप आता निश्चित झालंय. बिहारचे मुख्यमंत्री Nitish kumar यांची Jdu आणि भाजपमधील जागा वाटपामध्ये मोठा भाऊ कोण राहणार असा प्रश्न होता. मात्र एनडीएमध्ये दोन्ही पक्ष समसमान म्हणजे 101 जागा लढणार आहेत. त्यामुळे बिहारमध्ये एनडीएमध्ये मोठा भाऊ कोण हे निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल. यासोबतच Chirag paswan यांची लोकजनशक्ती पार्टी 29 जागा लढणार आहे. तर जागा वाटपाचा बिहारमधला फॉर्म्युला कसा आहे बघा. भाजप 101, Jdu 101, लोक जनशक्ती पक्ष 29, Rashtriya lok morcha 6 आणि Hindustani awam morcha 6.